सगळ्यांना शुभ सकाळ. काय चाललं आहे? आता वाजले आहे सहा आणि आली आता कामावर मी. खूप थंडी आहे बाबा. आता जसे काल पण जास्त होती, आज त्याच्यापेक्षा जास्त थंडी. काय करायचं. आणि रिक्षाने आले आज. बसला काय झालं काय माहिती, बस काय आलीच नाही टायमावर. म्हटलं चला आता रिक्षाने, बससाठी थांबून काय उपयोग नाही. आले मग लवकर. चला सकाळचं वातावरण दाखवा म्हटलं, एक व्हिडिओ काढा. असं वाटतंय मस्त छान असं वातावरण आहे सकाळचं, थंड हवा सुटलेली. आज जरा थोडं लवकर बोलवलं होतं, आले रिक्षाने. म्हटलं चला बसची वाट वाच बघायला अजून उशीर होईल, त्याच्यामुळे म्हटलं जाऊन द्या आता. रिक्षा पंधरा रुपये घेते, बसने पाच रुपये देते. म्हटलं जाऊ द्या, एक दिवस रिक्षाने गेलं तर काही नाही होत. हाय ग. चला बाबा एंट्री करते, जाते घेते काम करून एंट्री. आता आता लिफ्टचं बटन दाबलं, कुठली लिफ्ट येते काय माहिती, सगळ्यावरतीच गेलं. हाय ग. असं आहे ना, जेवढा आपण लवकर येऊ तेवढा उशीर होतोय. आता इथं लिफ्टसाठी थांबावं लागेल. आता लिफ्टचं बटन दाबलं, चल बाई लवकर. काय करायचं,
Going up.
तब्येत काय बरी व्हायना, बरं वाटतंय लगेच थोडं त्रास होतोय, बरं वाटतंय त्रास होतोय, थोडं ताप येतो, हातपाय दुखतात, पाय चमकतात, काही ना काय आहेच. काय करावं, चला
Level five, doors opening.
काम मिळावा मिळाला म्हणावा असे काय करावं, आपलं घर तर चाललं पाहिजे, असं तरी काम पाहिजे ना. लय टेन्शन आहे डोक्याला, काय करते. चला उद्या पाच होते आता जाते कामावर. नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजले आहे साडेसात आणि बसले इथं जरा पाच मिनटं, जायचं दुसऱ्या कामावर. थंडी पण खूप आहे, तर म्हटलं चला पाच मिनटं बसा, मग जावा दुसऱ्या कामावर. आज काय नाश्ता वगैरे नाही आणला. एक एक दिवस उठूच वाटत नाही, काही करू नाही वाटत. भाजी चपाती बनवली तशी, पण भाजी चपाती नाही सोबत घेऊन आले आणि मग चहा पिऊन आले फक्त. आणि एक संत्रा आणलाय, संत्रे आणली एक, खाईल थोड्या वेळाने. तर त्यामध्ये त्याच्यामुळे बंद केला होता व्हिडिओमध्येच. ढेकर चालू होत्यात, काही खाल्लं नाही तरी ढेकर चालू होते, तर काय करावं. दुधाचा चहा पिऊन आले, दुधाचा चहाने ॲसिडिटी होती वाटतं. काळा चहा प्यायलेला चांगला. तर संत्री खाते बसल्या बसल्या, सोलली खाते संत्री. गोड आहे, आंबट नाही. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, आम्ही जाणार आहेत फिरायला, पण कुठं जाणार काय जाणार ते तुम्ही जेव्हा आम्हाला जायचं का तेव्हाच सांगणार पुढच्या म्हणजे व्हिडिओमध्ये केव्हा ठरतंय जायचं आणि कोणत्या ठिकाणी जायचं फिरायला ते पण सांगणार आहे. तर हे असं कधी फिरायला गेलोच नाही कुठं लांब, असं फक्त काम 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 काम, घर आणि काम, घर आणि काम एवढंच केलं. कुठं दोन दिवस फिरायला गेलो काय जीवनाचा आनंद घेतला काहीच नाही. तर आता म्हटलं चला दोन तीन दिवस तरी आपण फिरायला जाऊ. झाला प्लॅन आमचा फिरायला जायचा. तर तुम्हाला समजेनच कुठं गेलो आम्ही काय गेलो, आणि तिथं गेल्यावर पण तिथले व्हिडिओ तर टाकणारच आहे, मग त्याच्यामुळं तुम्हाला समजणारच आहे आम्ही कुठं गेलो काय गेलो. पण जरा बाहेर गेल्यावर जरा फ्रेश होईन वा, बाहेरची हवा जरा मोकळी हवा, आणि दोन तीन दिवस कामावर सुट्ट्या मारायच्या. काम आपलं रोजचंच आहे, नेहमीच आहे काम, थोडं रिलॅक्स पण झालं पाहिजे.
संत्रे कधी खात नसते मी, आंबट असते त्याच्यामुळे, पण आता ही गोड आहे त्याच्यामुळं खाते. आणि तब्येत एवढी खराब झाली माझी, दोन महिने झाले दुखते, काय झालं काही समजत नाही. खराब झाली तब्येत, अशी नव्हती माझी, चांगली तब्येत होती, एवढी खराब झाली, काय करू. कामं म्हणावं असे नाहीत, काम पाहिजे. आपलं भाड्याचं घर आहे, भाड्यानं राहते, भाडं टायमावर गेलं पाहिजे, लाईट बिल, पाणी बिल, घरातला खर्च, त्याच्यासाठी काम तर पाहिजे व्यवस्थित. काय करावं, टेन्शन लय असते माणसाला, पण टेन्शन काय दिसत नसतंय, माणसाच्या मनात असतंय. वरून दिसतंय माणूस चांगलं, चांगले कपडे घातले, चांगलं हसून खेळून राहिलं, गोड बोल म्हणजे बोललं तर समोरच्याला वाटते बाबा चांगलं आहे बाबा, काही टेन्शन नाही, आनंदात राहतात. आनंदात नाही येत पण आम्ही. टेन्शन हे प्रत्येकाला असतंय आणि मला तर जास्तच आहे. त्याच्यासाठी मला काम करणं गरजेचं आहे. आपण काम नाही केलं तर कोण देईन आपल्याला. त्याच्यामुळं भावांना बहिणींना मला सपोर्ट करा तुम्ही, माझे व्हिडिओ बघत जा, चांगले यूज आले पाहिजेत. आणि व्हिडिओ कसे बनवायचे, काय बनवायचे मला तर अजून काही समजत नाही, तरी मी आपले साधे असे बनवते रोजचं आपलं रुटीनचे. कामावर गेलं आलं, नाश्ता म्हणजे जेवण बनवायचं काय सगळं असं दाखवते मी दिवसभरात काय असतं ते. पण तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा कसे व्हिडिओ बनवायचे काय. आता बाहेर तर कुठं जात येत नाही आपण बाहेरचे ब्लॉग टाकायला, पण तरी आता फिरायला जाणार आहे, त्याच्यामुळे आता बाहेरचे व्हिडिओ तुम्हाला येणारच आहेत. कुठे गेलो ते कळेलच तुम्हाला. कोण आलं काय माहिती. एका जागेवर जीव वैतागून जातो राहून राहून, कुठं तरी गेलं आलं पाहिजे, जरा फ्रेश होतं माणूस.
फार टेन्शन धरून बसलं तर माणसाचं जगणं मुश्किल होतं. काही टेन्शन धरावं लागतं, काही सोडावं लागत आहे. एवढे दिवस म्हणजे कधी मी एवढे दिवस जास्त जास्त आजारी पडले नाही, यावेळेस तर खूप आजारी पडले. दिवाळीचं काही केलं नाही, काही नाही. दिवाळी कुठं गेली कशी गेली ते तर मला माहीत नव्हतं. या वर्षी तर दिवाळी म्हणून पण वाटली नाही. तर चला, कसे वाटतात माझे व्हिडिओ तर सांगा नक्की. पण सपोर्ट करा, तुमचं सपोर्टची गरज आहे मला. मला यूट्यूबचं चॅनल म्हणजे पेमेंट, यूट्यूबचं पेमेंट म्हणजे चालू झालं ना तर मला थोडासा आधार होईल, सपोर्ट होईल. तर तुम्ही फक्त व्हिडिओ बघायची म्हणजे सपोर्ट करा मला प्लीज. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कसे व्हिडिओ बनवायचे, कशावर बनवायचे ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्याच्यावर आपल्याला व्हिडिओ बनवता येईल. असं तर मला काय म्हणजे काय समजतच नाही काय बनवू काय नाही. पण तुम्हाला कसे व्हिडिओ आवडते बाबा आता तर नक्की कमेंटमध्ये सांगा, तर तसे व्हिडिओ मी बनवायला चालू करेन. तर चला मग ठेवते, पुढच्या व्हिडिओमध्ये बोलते. आणि फिरायला आम्ही कुठं जाणार आहे ते तुम्ही नक् म्हणजे नक्कीच तुम्हाला सांगणार आहे, कोणत्या ठिकाणी जाणार आहे ते आणि किती तारखेला जाणार आहे ते पण सांगणार आहे. तर चला ठेवते, बाय.